नमस्कार, मी सौ Manisha Awekar. Renuka Arts निर्मित Sparsh दृक्श्राव्य Diwali Ank 2024 साठी Laghukatha सादर करत आहे. कथेचं शीर्षक आहे Kshan Ek Pure Premacha. ए आजीबाई, उठ की आता. ए मनी आजी, मला खारी दे ना दुधाबरोबर. ए आजे, मला आलू पराठा दे ना, आई फरसाण केक नाही म्हणतीये. सोनाची लाडीक मनधरणी आजी रुंजी घालत होती. सोनाचा गोड चेहरा काही केल्या नजरेपुढून हलत नव्हता. अहो मनीषाबाई, 7 वाजले, उठा आता, इथली चहाची वेळ संपेल, चिंतामणी म्हणाले. मनीषाबाई पटकन उठल्या. आज त्या घरी नव्हत्या. कालच मुलगा सुनेने इथे आणून सोडलेले. निघताना सोनाचा कोमेजलेला चेहरा अन अश्रूंनी डबडबलेले डोळे त्यांच्या डोळ्यासमोरून हलत नव्हते. रोज आपल्या चांदण्यांच्या हातांनी तीच उठवायला यायची आजीला. अगं, झाल्या गेल्या गोष्टींना काही इलाज असतो का? आता भूतकाळ विसर मनीषा, जरा वर्तमानात ये, चिंतामणी म्हणाले. मग दोघेही चहा घेऊन आले. घरच्या चहाची चव तोंडावर परत परत येत होती, पण नाईलाजाने ती परतवावी लागत होती. सुरुवातीला कुणाशी काय आणि कसे बोलावे कळत नव्हते. चोरट्यासारखे वाटत होते. सुनीताताईंनी जवळ घेतल्यावर अश्रूंचा बांध फुटला. असं विश्वासाचं माणूस मिळणं ही पण परमेश्वरी कृपाच म्हणायची. काळ हेच प्रत्येक दुःखावरचे औषध असते. 1-2 महिन्यात त्याही इथल्या वातावरणाला सरावल्या. त्या चिंतामणींशी गप्पा मारू लागल्या. भूतकाळ अजिबात गप्पात यायचा नाही हे बंधन दोघांनीही पाळले. त्यांच्या कांचन संध्या उमलू लागल्या, बहरू लागल्या. वृद्धाश्रमात एप्रिल आणि ऑक्टोबरला गेट टुगेदर असे. सदस्यांना तेवढाच विरंगुळा मिळत असे. मनीषाताईंना गायन, अभिनय, कलागुणांची चांगली जाण होती. चांगले कार्यक्रम बसवून त्या वेळ सत्कारणी घालवू लागल्या. आपल्याला जसे सुनीताताईंनी सावरले तसे आपणही इतरांना सावरले पाहिजे असे त्यांना प्रकर्षाने वाटू लागले. नवीन येणाऱ्या प्रत्येकीची कहाणी वेगळी असे, मात्र निर्णय वृद्धाश्रमापर्यंत पोचलेला एकच.
नशिबाचे भोग आहेत सारे, असं म्हणून त्या नवीन येणारीचे अश्रू पुसत. भावना मोकळ्या करायला विश्वासाचे माणूस म्हणून त्या आधार देत. एकदा तर त्यांनी नाटक लिहिले आणि बसवूनही घेतले. सर्वांना नाटकाचा प्रयोग खूपच आवडला. एका गेट टुगेदरमध्ये त्यांना सन्मानचिन्ह आणि मानाची शाल देऊन गौरवले. त्यांना कृतार्थ वाटले. चिंतामणींच्या खांद्यावर हलकेच डोके ठेवून त्या म्हणाल्या, Kshan Ek Pure Premacha. धन्यवाद.